पिंपळनेर नगर परिषदेत महायुतीत बिघाडी, शिवसेना शिंदे गट आणि भाजपकडून स्वबळावर लढण्याची तयारी सुरू. गेल्या शंभर वर्षाची परंपरा असलेली पिंपळनेर नगर परिषदेची यंदा प्रथमच निवडणूक होत आहे. पिंपळनेर नगर परिषदेसाठी महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या महाविकास आघाडीकडून एकत्रित लढणार असल्याचं स्पष्ट करण्यात आले असता दुसरीकडे मात्र महायुतीचा अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही. नगर परिषद आणि नगरपंचायतीबाबत महायुतीचा कुठलाही निर्णय झालेला नसताना महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडून मात्र ललिता परमानंद गायकवाड यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
पिंपळनेर शहराची पहिल्यांदाच होत असलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीची निमित्त वातावरण अतिशय जोरात तापलेलं आहे आणि ह्या तापलेल्या वातावरणामध्ये काँग्रेस महाविकास आघाडी, आमचं गठबंधन जे आहे, शरद पवार गट, राष्ट्रवादी, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम्ही तिन्ही मित्रपक्ष एकत्र येऊन पिंपळनेर नगर परिषे परिषदेची निवडणूक आम्ही लढवत आहोत. आणि नगर परिषदेच्या अध्यक्षाचा उमेदवार म्हणून प्रतिभा रामदास देशमुख चौरे यांची नावाची घोषणा आम्ही केलेली आहे आणि ते भरपूर अशा मताने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि पिंपळनेर शहराचा विकास, जो रखडलेला विकास आहे, तो विकास करण्याची संधी आम्हाला मिळणार आहे या माध्यमातून, अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
म्हणजे शिवसेना पक्षाने उमेदवार आपला नगराध्यक्षपदाचा जाहीर केला आहे. अशा वेळेला भाजपकडून सुद्धा नगराध्यक्ष पदाची तयारी सुरू करण्यात आली आहे. स्वबळावरती लढण्याचे हे सगळे संकेत आहेत का, कसं बघता आपण?
जवळपास भारतीय जनता पक्षाचे सुद्धा त्यांनीही उमेदवाराची अजून घोषणा केलेली नाही, परंतु त्यांच्याकडं जे नव्याने काही त्यांच्याकडं देखील काही पक्षप्रवेश होत आहेत, कदाचित असं आम्ही ऐकण्यात आहे की त्यांचे देखील ते स्वबळावर किंवा स्व ब याच्यावर ते त्यांची देखील तयारी झाल्याचं फक्त ऐकण्यात आहे, तसं अजून काही आम्ही जाहीर केलेलं नाही आहे. परंतु तसे जर वरिष्ठांचे जसे पद्धतीने आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही आमची तयारी आहे.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे त्यांना महाविकास आघाडीने एकीकडे त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे आणि त्यांचे जे चुलत बंधू आहेत त्यांनी देखील उमे भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या ज्या काही पत्नी आहेत त्यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करण्याच्या तयारीत एकंदरीत भाजपची तयारी असल्याचं सांग कळत आहे. एकंदर म्हणजे चौरे कुटुंबामुळे जी काही महायुतीत जी आहे ती फूट पडली असं वाटतंय का, किंवा एकंदरीत त्या दृष्टीने त्यांची स्वबळ लढण्याची तयारी सुरू झाली, आपण कसं बघता त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती?
काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष त्या ठिकाणी ज्यावेळेस नगराध्यक्षाचा आरक्षण निघालं त्याच वेळेस त्यांच्या घरात म्हणजे स्वतःलाही खात्री नव्हती, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार त्यांनी आता जाहीर केलेला आहे. त्याच्या अगोदरच त्यांच्या ह्या भावाच्या पत्नीला त्यांनी भारतीय जनता पक्षाकडनं त्यांना उमेदवारी द्यावी अशी ही काँग्रेसच्या म्हणजे त्यांच्याच घराण्यातली ही मागणी त्यांच्या नेत्याकडे त्यांनी दिलेली होती आणि त्या पद्धतीने त्यांची विनंती करून आणि त्यांनी त्या ठिकाणी एका भावाला भारतीय जनता पक्षात तुम्ही प्रवेश करा आणि तिकडनं त्यांना भारतीय जनता पक्षाची उमेदवारी द्या. कारण त्यांचं खरं पाहायला गेलं तर काँग्रेसच्या जे उमेदवार आहेत किंवा काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी त्यांना लोक किती साथ देतील ही त्यांना स्वतःलाही गॅरंटी नाही, म्हणून त्यांनी कुठेही केलेत तरी ते पद आपल्याच घरात येईल अशी रणनीती त्यांनी आखलेली आहे.
शिवसेना शिंदे गटाने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केल्यानंतर महायुतीतील बिघाडी समोर आली असून भाजपकडून देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला जाण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे यांच्या वहिनी प्रमिला चौरे यांना महाविकास आघाडीकडून पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उतरवण्यात आले आहे. काँग्रेसचे माजी खासदार बापू चौरे यांचा देखील मोठा राजकीय दबदबा पिंपळनेर शहरात असल्यामुळे आणि यंदा निवडणुकीत परिवर्तन घडवून आणण्यासाठी काँग्रेस सज्ज झाले आहे. दुसरीकडे गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपात गेलेले त्यांचे चुलत बंधू डॉक्टर जितेश चौरे यांच्या पत्नी योगिता चौरे यांनी भाजपकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीत झालेल्या या बिघाडीचा फटका आता कोणाला बसणार आणि कुणाला फायदा होणार हे त्या तीन डिसेंबरला जाहीर होणाऱ्या निकालात स्पष्ट होणार आहे. जाहीर होणाऱ्या निकालात स्पष्ट होणार आहे.